नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यात भाजपाचे नेते निलेश राणे यांच्या मालमत्तेवर महापालिकेने कारवाई केली असून डेक्कन भागात असलेल्या आर डेक्कन येथील व्यावसायिक जागेचा कर न भरल्यानं ही जागा महापालिकेनं सील केली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मालमत्ता कर थकबाकी प्रकरणी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने ही कारवाई केली आहे. निलेश राणेंची मालकी असलेल्या जागेची मालमत्ता कराची थकबाकी ही 3,77,53,000 रुपये इतकी आहे. सध्या पुणे महानगरपालिकेकडून थकबाकी वसूल करण्याचं काम सुरू आहे. अनेकांनी लाखो रुपयांचा मालमत्ता कर भरलेला नाही. डेक्कन परिसरात निलेश राणेंचा आर डेक्कन मॉल असून त्याची थकबाकी अद्याप भरलेली नाही. शेवटी महापालिकेकडून ही मालमत्ता सील करण्यात आली आहे.
नमस्कार, मी माधव जगताप. पुणे शहरामध्ये जवळपास 5,000 कोटीच्या आसपास थकबाकी की जी वसूल होण्यासारखी आहे, ती वसूल करण्याची मोहीम ही मोठ्या प्रमाणात सुरू करण्यात आलेली आहे आणि यामध्ये जवळपास आत्तापर्यंत 1983 कोटी एवढी वसूल हा आता शहरामध्ये झालेला आहे. आपण पाहतोय की गेले जवळपास 8-10 दिवसामध्ये देखील वसुलीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर जप्तीचं प्रमाण देखील वाढवण्यात आलेलं आहे. काल देखील आपण डेक्कन मॉल या ठिकाणी आर डेक्कन म्हणून एक मिळकत आहे आणि त्या ठिकाणी देखील वसुलीची कारवाई करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने त्यांचा 3 कोटी 77 लाखाचा जो काही कर आहे तो भरला न गेल्यामुळे ती मिळकत ही सील करण्यात आलेली आहे. यापैकी फर्स्ट फ्लोअरचा जो टॅक्स आहे तो त्यांनी भरलेला होता, परंतु वरचे जे मजले आहेत त्याचा टॅक्स न भरल्याने ती मिळकत ही सील करण्यात आलेली आहे. अशाच शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मिळकती सील करण्याची कारवाई ही करण्यात आलेली आहे.
सर, ही डेक्कनमध्ये जी कारवाई केलेली आहे ती नेमकी प्रॉपर्टी कोणाची आहे?
डेक्कनमध्ये जी सील करण्यात आलेली प्रॉपर्टी ही SNS commercial premises private limited या कंपनीची ती मिळकत आहे.
आपल्या नोटिसीमध्ये तिथं निलेश राणे यांचं सुद्धा नाव लिहिलेलं आहे ओनर म्हणून.
हां, प्रोप्रायटर म्हणून त्यांचं नाव आहे त्यामध्ये.
त्यांना आधी नोटीस या आधी बजावलेली होती का आपण, किंवा त्यांचा काही रिप्लाय आलेला नाही असं काय झालं?
नोटीस यापूर्वी आपण बजावलेली आहे. अटकावणीची पण देखील नोटीस त्या ठिकाणी यापूर्वी देण्यात आलेली आहे.
काल कारवाई
कधीपासून ती
साधारण 3 वर्षापासून ही रक्कम थकीत आहे आणि त्या अनुषंगाने ती जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, तुमची पद्धत जी आहे आता ही नवीन पद्धत तुम्ही काढलेली आहे, तर त्याच्यावर थोडी टीका असं होण्याची शक्यता आहे. तुमचं काय मत आहे सर?
मला लक्षात आलं नाही, काय टीका होण्याची शक्यता आहे?
तुम्ही जे ढोल वगैरे वाजवता वगैरे ना, तर ते जरा अनकन्व्हेन्शनल पद्धत आहे.
हां, नाही, एक लक्षात घ्या यामध्ये की अनकन्व्हेन्शनल असं कुठलंच नाही आहे. म्हणजे आपण हे पूर्वी जरी पाहिलं असेल तर पूर्वीच्या काळात देखील अशाच प्रकारे वसुली ही गावागावांमध्ये देखील केली जायची, तर त्यामुळे अनकन्व्हेन्शनल कुठलाही विषय नाही आहे. हा पूर्ण नागरिकांशी रिलेटेड आहे तो.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.